क्वालिटी कसं काय? हा सगळा एक नंबर आहे.
बॅगा खालनं ओपन आहेत का सगळ्या?
हा, खालनं ओपन असतं ते बॅग. ते ओपन ठेवा.
हे किती वर्षाची रोप आहेत? वर्ष?
नाही नाही, ह्याला आता बाई 20 महिने झाले.
मग? 20 महिने.
हो, आपण धरायलाच 15 महिन्यात धरलो आणि धरल्यानंतर 4 महिने झाले, म्हणजे 19 20वा महिना चालू आहे.
खेजी कुठली जात आहे?
भगवा.
भगवा.
हां, भगवा म्हणून एक व्हरायटी. कुठं डाग नाही, काही नाही, माल सगळं क्वालिटीचा माल. साईज म्हणशील तर साईज हो, साईज पण चांगली झाली. अशा साईज आहे कुठं कुठं.
एका झाडाला किती आहेत? 20, 25?
40 40.
40 40 आहेत.
कुठं 35, कुठं 40, कुठं 20, कुठं 50 बी आहे ते. साईज बी खतरनाक झाली त्याला, काही नाही, क्वालिटी बी चांगली आहे. वर अजून जसं वर जाईन का नाही तसं जास्त साईज आहे.
महाराणावरच भारी येतं का?
हो, ही मारणारीच पीक आहे सध्या ना. हॅलो, वैभव काळेचा बघतो, पाठवतो तुम्हाला.
हे 65 दिवसात निघतं म्हटलं ना खरबूज?
हो, 65 डेज. कसं आहे का ना असं गुच्छ गुच्छ.
कुठली जाते म्हटलं हे तू?
कुंदन.
कुंदन.
नो you कंपनीची कुंदन. एका जागा पाच पाच सहा सहा सेटिंग आहे तिथलं काढू आपण.
आणि टोटल किती आपलं? 1.25 एकर का?
एक एकर.
1 एकर. एका एकरामध्ये 600 झाडं बोलला ना तू?
6,000.
6000. आता याला 60 दिवस झालेत, अजून 25 दिवस.
ते पण आहे. किती चार आहे.